आपण तुरीचा शेंडा छाटणी केली होती, इथे पाहू शकता. शेंडा छाटणी केल्यानंतर खूप चांगल्यापैकी आपल्याला रिझल्ट मिळालेला आहे. म्हणजे आपण इथे एक शेंडा छाटणी केली, त्यापासून किती निघाले, 1 2 3 4 5 1 6 आणि हो 7, म्हणजे एकापासून आपल्याला 7 फुटवे मिळालेत. म्हणून आपण या व्हिडिओमध्ये याला ट्रायकोडर्माची आळवणी कशी करू शकतो, ते करावीच लागेल का आणि त्यापासून काय काय फायदा होऊ शकतो हे जाणून घेणार आहोत. ट्रायकोडर्मा मल्टिप्लाय कसा करायचा ते आपण आधीच्या व्हिडिओमध्ये याची संपूर्ण माहिती घेतलेली आहे. तो व्हिडिओ पाहिला नसेल तर आपण चॅनलच्या होमपेजवर जाऊन व्हिडिओ पाहू शकता. तर मित्रांनो, आपल्याला जर कपाशी तुरीला खत व्यवस्थापन करायचं असेल तर त्या खतामध्ये आपल्याला 1 किलो ट्रायकोडर्माची चांगल्या क्वालिटीची आणि गुणवत्तापूर्ण अशी ट्रायकोडर्माची पावडर त्या खतामध्ये मिक्स करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला तुरीला खत टाकायचं आहे. तिथे पाहू शकता याला खत टाकलेले आहेत मित्रांनो आणि पाऊस पडल्यानंतर ते खत पूर्णपणे विरघळून चाललेलं आहे. त्यानंतर तुरीच्या मुळापर्यंत जाईल आणि जी हानिकारक बुरशी आहेत, जिला फ्युजेरियम विल्ट या नावाने शास्त्रीय नावानेही ओळखले जातं, त्याला आपण मूळ कुजव्या, तूर उबाळणे, उधळणे किंवा तूर मरणे अशा अनेक प्रकारे ओळखतो. तर मित्रांनो, त्या बुरशीपासून आपल्याला लवकरात लवकर रिझल्ट मिळेल. तर आपण असं नाही केलं तर आपल्या शेतातील तूर ज्यावेळेस खूप काही प्रमाणात पाणी होतं त्यामुळे उबळते आणि त्यापासून आपल्याला जास्तीत जास्त तोटा होऊ शकतो. आणि आपल्याला तुरीची आळवणी करताना जमिनीत ओलावा जर असेल ह्या वरच्या थरात आपण इथे पाहू शकता, आता इथे ओलावा आहे, असं असेल तर त्यावेळेस आपण याच्या बुडाभोवती टाकीचं नवजल काढून इथे ट्रायकोडर्मा टाकू शकता. तर आपल्याला त्याचं प्रमाण एकरी 1 किलो, कमीत कमी 1 किलो घ्यायचं आहे. आपण जास्त कितीही घेऊ शकता पण कमीत कमी 1 किलो घ्यायचे आहेत आणि आपल्याला त्याची ड्रिंचिंग या अवस्थेत करायची आहे. तर मित्रांनो, आपल्याला तुरीचं जे खत व्यवस्थापन आहे तर या खत व्यवस्थापनामध्ये आपल्याला 1 एकरसाठी अर्धी बॅग युरिया आणि 1 बॅग DAP 10-20 या दोन्हीपैकी कोणतेही घेऊ शकता. आणि सुरुवातीच्या खत व्यवस्थापनामध्ये आपण सल्फर टाकलेलं नसेल तर आपण 10 किलो सल्फर हे 1 एकरसाठी घेऊन खत व्यवस्थापन करू शकता. त्याचबरोबर आपल्याला जमिनीत ओलावा जर नसेल यावरच्या थरामध्ये तर खत आपल्याला असं टाकायचं नाही, तर ते आपल्याला पेरून किंवा असं टोकन पद्धतीने याच्यामध्ये खत टाकून परत याला दाबून टाकायचं, जेणेकरून आपल्याला खताचा 100% असा फायदा मिळेल. त्याचबरोबर आपण ज्यावेळेस आपल्या सोयाबीनवरती फवारणी करीत आहोत त्यावेळेसच आपल्याला तुरीवरती याची फवारणी करायची आहे, जेणेकरून आपल्याला तुरीवरील सुद्धा कीड नियंत्रण करता येईल.
मित्रांनो, आपण इथं तुरीत आणि सोयाबीनमध्ये योग्य प्रमाणे अंतर ठेवले आहेत. आपण आधीचा व्हिडिओ पाहिला नसेल तर त्यामध्ये अंतर सोयाबीन तुरीचं अंतर आणि सोयाबीन सोयाबीनचं अंतर सांगितलेलं, तो व्हिडिओ अवश्य पहा. चला, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरही शेतकरी मित्रांना शेअर करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच नवनवीन माहिती घेऊन आपल्या Indian funny farmer या यूट्यूब चॅनलवर. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे खूप खूप धन्यवाद.